श्री गणेशाय नमः. देखता कपीचे चिन्ह श्रीरामी प्रेम गहन, भरत झाला मूर्छापन्न, देह भावासी जाण विसरला.
ग्रंथकर्ते श्री संत गावबा काका या ठिकाणी सांगतायत, भगवान श्रीरामचंद्रावरच प्रेम पाहिलं महाराज आणि भरत मूर्छित पडला. एक झाडाचा पाला खाणारा वानर आहे आणि त्या वानराचं देवावरती किती प्रेम आहे, रामावरती किती निष्ठा आहे, ही भरतानं पाहिलं गेलं. भरताला देहाचं भान विसरलं, जमिनीवरती मूर्छित पडला.
नाठवे देह गेह वृत्ती, नाठवे वर्णाश्रम जाती, नाठवे स्वजन संतती, जडली वृत्ती श्रीरामी.
भरत नंदीग्रामाच्या ठिकाणी होता. भरताला रामाच गेल्यापासून, चित्रकूट पर्वतापासून काहीच माहिती नव्हतं. आज अचानक रामाचं चरित्र सांगणारे कोणीतरी भेटला, त्यामुळं भरत सर्वस्व विसरून गेला, देहाचं भान विसरला, कार्य कर्तव्य विसरला असं सांगतात.
नाठवे क्रिया कर्म, नाठवे धर्म धर्म, नाठवे रूप नाम, भरत सप्रेम पडियला.
रामचरित्र ऐकलं, भरताला आनंद झाला. कोणीतरी आपल्याला भगवंताचं, आपल्या भावाचं चरित्र सांगितलं, त्यामुळं सर्वस्व देहाचं स्मरण भरताचे विसरले म्हणतात.
येरीकडे कपी नंदन झाला अति विस्मयापन्न, श्रीरामन होऊन या कोण मज संपूर्ण लक्षणा.
भरताची अवस्था पाहिली महाराज. हनुमंतानं विचार केला, आपण बोललोय पण कोणाला बोललोय? आपण ज्याला बोललोय तो रामच आहे का? आणि जर तो राम नसेल मग कोण आहे, असा विचार हनुमंत करतात.
दिसे श्रीराम सादृश्य देही, एक अंश उना नाही, रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीराम.
हनुमंतानं भरताकडे पाहिलं महाराज, विचार केला, दिसायला रामासारखं दिसत, एक अंश उणा नाही. राम आणि भरत याच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा बदल नाहीये. मग जर राम नसेल तर कोण आहे, विचार हनुमंत करतात.
खान मान नेटका मेघ श्याम तनु देखा कासे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजी रे.
हनुमंताने विचार केला, महाराज रामाचं जसं स्वरूप आहे, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, ठाण मान गुण लावण्य स्वरूप सर्वच सर्व रामासारखंच दिसायलंय असं हनुमंत बोलतात.
कपी विचारी मनात तव भरत झाला सावचित, घालोनी लोटांगण कपिनाथ विनविला.
हनुमंत मनामध्ये विचार करत होते, महाराज हे जर राम नाही तर कोण आहे? हनुमंत असा विचार करत असताना भरत सावध झाला आणि सावध झाल्याबरोबर हनुमंताला लोटांगण घातलं म्हणतात.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत रामाज्ञेशी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
आणि भरताने सांगितलं की बाबा आतापर्यंत माझ्या लक्षात आलंय तू रामाचा निज भक्त आहे, तुला रामाशिवाय दुसरं काहीच माहिती नाही, राम तुझ्या सर्व इंद्रियामध्ये भरलेला आहे असं भरतजी बोलतात.
मी रामाचा धाकटा बंधू भजनहीन महामंदू, नायके श्रीराम कथा गंधू अभाग्य सिंधू मी एक.
भरतानं सांगितलं, महाराज मी रामाचा धाकटा बंधू आहो, मी रामाचा लहान भाऊ आहे, पण कसं आहे भजनहीन. ज्या भरताच्या आश्रमाचं वर्णन करायला नाथ महाराजांनी 42 ओव्या खर्च केल्या, तो भरत सांगतोय भजनहीन. आम्हाला रामाचं भजन कधी करायचं चान्सच नाही मिळाला म्हणले, रामाचं भजन आम्ही केलंच नाहीये कधी. आणि असा असणारा कधीच रामाची वार्ता न ऐकणारा मी महामैंदू अशा प्रकारचा भरत आहे. हनुमंत भरतजी बोलू लागले.
नायक श्रीरामाचे नाम नाठवे श्रीरामाचे कर्म, न देखे श्रीरामाचे प्रेम भजन धम मी एक.
आणि भरताने सांगितलं, हनुमंता तुम्ही भाग्यवान आहे, तुम्हाला रोज शक्त्या करायला भेटते, रोज तुम्हाला रामाचं भजन करायला भेटतं, रोज तुम्हाला राम डोळ्यानं पाहायला भेटतं. अहो आमच्या कानावरती कधी रामाचं भजन पडलं नाही, कधी रामाचं गुण आम्ही ऐकलं नाही, कधी रामाचं स्मरण आमच्या लक्षात आलं नाहीये असं भरतजी बोलतात.
तू सौभाग्य कपी नंदना सभाग्य वेचिले श्रीराम भजना, रामे विन नेनसी आना प्रेमा गहना श्रीरामी
आणि त्यावेळेस भरताने सांगितलं, तू सभाग्य कपिनंदना, हनुमंता तुम्ही भाग्यवान आहे का हो? रामाच्या भजनात आहे म्हणून भाग्यवान आहे. आणि तुमच्या सर्व इंद्रियामध्ये तुम्हाला रामाशिवाय दुसरं काही माहीतच नाहीये असं भरताजी बोलतात.
सर्वेंद्रियाच्या ठाई राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नेनसी काही, म्हणून पाही विनविता.
भरताने सांगितलं, हनुमंता मी सूर्यवंशामधला राजा आहे, रामाचा भाऊ आहे, मग मी कोणाच्याही पाया पडेल का हो? राजा आहे चक्रवर्ती सम्राट, मग कोणाच्याही पाया पडेल का? रामे विना नेनसी काही, अहो तुम्हाला रामाशिवाय काहीच माहित नाही म्हणून तुमच्या पाया पडतोय. आपण महाराज पांढरे कपडे दिसले की लोटांगणच घालतो. अरे तुला रामाशिवाय काहीच कळत नाही. राम कृष्णी मन नाही ज्याचे, अहो ज्याचं रामकृष्णावरती मन नाही तो कसा आहे व? उपजोनी करंता.
नेमी अद्वैत वाटा.
अरे तुला रामाशिवाय काहीच कळत नाहीये म्हणून तुझ्या पाया पडायलोय, म्हणून तुला लोटांगण घालायलोय. भरताजी बोलतात.
आजी 14 वर्षा पाटी कपी तुझ्या वाकपुटी, ऐकिल श्रीरामाची गोष्टी तेने पोटी अवस्था.
भरताने सांगितलं, हनुमंत काय करावं, माझा भाऊ जाऊन 14 वर्ष झालाय आणि 14 वर्षानंतर ना तुझ्या मुखामधून रामाची गोष्ट ऐकली, रामाचं नाव ऐकलं आणि त्या रामाच्या प्रेमामुळे आमची अवस्था झाली. भरताजी बोलतात.
ऐकावया श्रीराम कथा आंतरी अनिवार्य अवस्था, भक्तोत्तमा कपिनाथा उदासता नसावी.
आणि त्यावेळेस भरताने सांगितलं, हनुमंता रामाची कथा ऐकायची आहे आणि रामाची कथा ऐकताना आमच्या अंतःकरणामध्ये तेवढं प्रेम आहे. रामाची कथा ऐकल्याशिवाय आमचा दिवस जात नाहीये, रामायण ऐकल्याशिवाय आम्हाला करमत नाहीये. आणि तू भक्तामध्ये उत्तम आहे, अग्रगण्य आहे आणि तुम्ही सूचक आहेत. मग रामायण सांगताना उदासता, रामायण सांगताना वाकडं तिकडं तोंड नसू नये, चेहरा उदास नसू नये, प्रेमळ चेहरा असावा, सुंदर असावा, हास्यमय असावा. भरतजी सांगू लागले.
अहर्निशी हेची चिंतित जो कोणी सांगेल रामचरित, आज तू भेटलास येत तरी सांध्यात मज सांग.
अहो रामायणाचा माणूस भेटल्यावरती चर्चा रामायणावरतीच यावी लागते महाराज. तुला किती एकर शेती आहे काय घेणं देणं आहे हो? पंढरपूरमध्ये वारकरी भेटल्यानंतर ना पंढरपूरच्या गप्पा गोष्टी कराव्यात ना का घरच्या? ज्या वेळेस भरताने सांगितलं हनुमंता अरे बाबा इथून राम गेल्यापासून आजपर्यंत हाच विचार करतोय मला कुणीतरी भेटल आणि रामाचं चरित्र सांगेल. 14 वर्षानंतर न तुम्हाला भेटलाय, आता भेटलास तर भेटला, रामाचं चरित्र बालकांडापासून सांग.
उल्लंघोनी जासी येत
वा.
तरी मज होईल प्राणांत, तुझ कोपेल रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणोनी.
भरताने सांगितलं हनुमंता रामायण सांगायचंय का नाही तुमची इच्छा आहे म्हणले आम्ही तुम्हाला बळजबरी करणार नाही. आता एवढ्या लांब नालाय 5 धावावे तरी सांगावं लागतात. म्हणले हे बघा जर तुम्ही रामायण आम्हाला सांगितलं नाही तर रामाशिवाय माझा प्राण जातोय आणि मला जर इथं काही झालं तर राम तुमच्यावरती रागवणार आहेत. मग जे तुम्हाला योग्य वाटतंय तसं करा. भरतजी बोलतात.
तिकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटी नशील विश्वही बोल तुझ लाविल.
भरताने सांगितलं हनुमंता जर तुम्ही आम्हाला रामायण सांगितलं नाही तर मी मरणार आहे आणि तिकडं रामाला राग येणार आहे, रामाला राग येणार आहे वेगळा, माझं मरण होणार आहे वेगळं, आणि तिसरं तुम्हाला लोक नाव उठवतील. तिथं काय नाही मी पशी 2 तास घालवले की मग इथं भरताला रामायण सांगायला काय होत होतं असं लोक तुम्हाला म्हणतील. भरतजी सांगू लागले.
सदृढ मनी विवंचुना मज द्यावे समाधान, ऐकोनिया कपिनंदन लोटांगण घालीत.
आणि भरताने सांगितलं हनुमंता विवेक आहे अंतःकरणामध्ये विचार करा, तुम्हाला जर वाटलं रामायण सांगावं तर सांगा, आमची तुम्हाला बळजबरी नाही, पण एक लक्षात ठेवा जर रामायण सांगितलं नाही तर आम्ही जगत नाही, आमचं जीवन रामायणावरती आहे, तुम्हाला कसं करायचं तसं करा असं भरतजी बोलतात.
मज सांगता वृत्तांत विलंब लागो पाहे येत, उदया येताची भास्वत होईल घात सौमित्र.
हनुमंताने विचार केला नाही तिथं आपला टाइम व्यर्थ गेलाय. म्हणले आता किती वाजले ते हो? 3 वाजले ते, अजून लांब जायचंय आपल्याला, लक्ष्मणाला उठवायचंय, आणि मी जर इथं रामायण सांगत बसलो तर तिकडं सूर्य उगवेल, सूर्य उगवला तर लक्ष्मण वाचणार नाहीये. हनुमान भरताला बोलतात.
ब्रह्मशाप ते महादारुण वरी पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जातसे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम. हनुमंतानं सांगितलं, भरता तुम्हाला रामायण सांगायला अडचण नाही, आम्ही रामायणामधलेच आहे म्हणले, पण कसं आहे, टाइम is मनी, तेवढा वेळ नाही आपल्यापाशी. जर तुम्हाला रामायण सांगत बसलं तर ब्रह्मदेवाचं वरदान दुर्धर आहे.
वाचक सीताबाई वनमाने मंद्रुप.
त्या असणाऱ्या किरणावरती जर त्या ठिकाणी सूर्याचं किरण पडलं तर लक्ष्मण मरेल, म्हणून मी लवकर निघालो असं सांगतात.
सूचक माऊली महाराज मंद्रुपकर मंद्रुप.
जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामा ते पाहू इच्छिसी, तरी गोवू नको मजसी, औषधीसी नेऊ दे.
हनुमंतानं सांगितलं, भरता जर तुम्हाला लक्ष्मणाला जिवंत बघायचं असेल तर मला याच्यामध्ये गोवू नका, मला आज्ञा द्या, लवकरात लवकर जाऊ द्या. हनुमानजी बोलतात.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंबी होईल महाविघ्न,
वाचक सीताबाई वनमाने मंद्रुप. माऊली महाराज मंद्रुपकर मंद्रुप.
प्राण लक्ष्मण सोडील.
हनुमंताने सांगितलं, भरतजी तुम्हाला लोटांगण घालतो, तुमच्या पाया पडतो, मला अडवू नका. म्हणले खूप उशीर झालाय, लक्ष्मणाला उठवायचंय असं या ठिकाणी सांगतात.
ऐकता कपीची मात भरत क्रोधे कृतांत, उदया येता भास्वत करीन घात तयाचा श्रीराम राम राम.
हनुमंताचं बोलणं ऐकलं महाराज भरताला भयंकर रागाला. भरताने सांगितलं, रामाचं कार्य होण्याच्या अगोदर जर सूर्य उगवला एकाच बाणात सूर्याला मारतो. भरताजी बोलतात, पुंडलिक
जय श्रीराम.
श्री गणेशाय नमः. एका वाचव जातोसी तुझी आते जीवे मारशी,
ऐ!
इतुकेने सुख नवे श्रीरामाशी, कपी जाणसी ते करी.
गणेशाला वंदन करून जिभेच्या शेंड्यावर वास्तव्य करणाऱ्या माता सरस्वतीला आणि तुम्हा सर्व रामभक्तांच्या चरणी नतमस्तक टेकून कथेचं अनुसंधान ग्रंथ करते गौबा काका सांगू लागलेले. भरत म्हणतो हनुमंताला, हनुमंता एवढा हुशार एवढा शाना असताना सुद्धा मला का चालवालाय, मला का फसवालाय, सांग लवकर.
माझा प्राण जाईल ते शत्रुघ्न तत्काळ करील घात.
गात
तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
तिला अरे ए बाप्पा हनुमंता, माझा घात झाला, माझा भाऊ म्हणजे शत्रुघ्न लगेच त्या ठिकाणी लगेच प्राण सोडतोय. लगेच दोन पोरं गेला म्हणले की तीन आहे आमच्या या ठिकाणी प्राण सोडते, असं भरत बोलतोय.
कोणी युद्ध करता कांत होईल ग सर्वता. साध्यंत वृत्तांत न सांगता करशील घाता सर्वाच्या.
ए हनुमंता, जर तू मी सांगतोय ते सांगितलं तरच बरं आहे, जर नाही सांगता जर गेलास तर एवढा आकांत होतोय बघ, एवढं लक्षात घे. भरत बोलतोय.
मग हे तिल चरित्र श्रीराम सांग सविस्तर. मारुणी माता सहोदर हे ते सत्वर मी आलो.
मी आलो. मग भरत म्हणतोय जा जा आणि जाऊन सांग रामाला, सगळी मारून आलो, तुझे भाऊ मारला, धाकटा मारला, थोरला मारलोय आणि सगळे तुझ्या आया मारून आलोय, असं सांग जा. मग तुझं सांगितल्यावर माझ्या रामाला काय सुख वाटतंय का?
नाही कोणी या भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयपन्न.
पण
याशी न देता समाधान गमनापन करू नये.
एवढं जरा हस्त भरताना म्हणलं तेव्हा हनुमंताने विचार केला, अरे बापरे म्हणले, जर ह्याला जर आपण नाही सांगितलं तर एवढा अनर्थ होतोय, असं हनुमंताने विचार केला. आणि ह्यांचं मनोगत, ह्यांची काय इच्छा असेल ती पूर्ण करूय.
लंगिता भरतसी
होय.
राम शोभिल मानसी जगी होईना पेशी सज्जनासी उल्लंघिता.
मग हनुमंताने विचार केला, आपण जर ह्याला समाधान नाही दिलं तर कारण रामाला राग येईल, रामाचा भाव आहे, मग मी तर काय कमी आहे काय, राम थोरला मालक ही धाकटा मालक, म्हणजे ह्याच बी ऐकतो आणि ह्याच समाधान करतोय. हनुमा बोलतोय,
औषधी मंदा तेज होती वेगी शोभेल रघुपती, हे चुकवावी अपकीर्ती भरचित्ती सुखा.
सुखावं. मग एवढा हनुमंताने विचार केला की रामालाही सुख लागावं, ह्यालाही सुख लागावं आणि सगळ्याला सुख लागावं, असं हनुमंतानं बरोबर विचार केला. आणि भरताने विचारलेलं सांगतोय,
उद्या येता गबस
बस्ती
त्यासी मारीन नित्याती, रवी माझे जाणे शक्ती बाळपणी ख्याती केली जय.
मग हनुमान म्हणला, मी माझ्या स्वामीचं काम करतोय, जर काम करत असताना रवी म्हणजे हा दिवस जर उगवला तर त्याला धावतो म्हणला. कारण का उगत जलमल्या जलमल्या उगत जलमलो होतो, त्या दिवशी त्याला इसका धावलाय म्हणला. कोण? हनुमा म्हणतोय. आता तर कसं झालोय,
तरी झालो टनक श्रीराम भजनी आवश्यक, रवी बाबुडे कोण मशक उद्या देख यावया.
हनुमा म्हणला जलमल्या जलमल्या त्याला हिसका लावलाय म्हणला, आणि आता तर उघडटानक झालोय. कशामुळे? रामनामाचं निरस दूध पितोय म्हणला, त्याच बघतो
वाचक विनायक उरमुडे करमाळा, बाबासाहेब साळुंके
कसं उगवतय.
ऐसे विचारोनी मानसी चरणे पुसे भरताशी, उद्या येता रवीशी अनर्थाशी कारण.
करमाळा.
मग एवढा एवढा हनुमंतानं विचार केला, आता कसं उगवतय बघतो, आणि पुन्हा उगा भरताला छळासाठी त्याला राग येण्यासाठी हनुमंत आता म्हणले काय करतोय?
नाही कोणी कपीचे उत्तर पोळल भरताचे अंतर. बोलो आदरले खडतर, कपी उत्तर ऐकत.